महाराष्ट्रात गणेशोत्सव अतिशय उत्साहानं आणि मोठ्या भक्तिभावानं साजरा होतो. राज्य शासनानं या उत्सवासाठी अनेक निर्बंध उठवले आहेत. हा उत्सव जास्तीत जास्त लोकांनी एकत्र येऊन मंगलमय पद्धतीनं साजरा करावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. महालक्ष्मी भक्त मंडळ आणि महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या गरुड मंडपातील गणेश मूर्ती आणि देखावा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आणि 164 वर्ष सातत्यानं प्रतिष्ठापना होत असलेल्या अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपातील गणेश मूर्तीची गेल्या 2 वर्षांपासून कारंजा चौकात प्रतिष्ठापना करण्यात येते आहे. महालक्ष्मी भक्त मंडळ आणि महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं यंदा गरुड मंडपाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. त्यामध्ये चांदीचे अलंकार परिधान केलेल्या गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. या देखाव्याचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी केडीसीसीचे संचालक भैया माने, प्राध्यापक जयंत पाटील, माजी उपमहापौर महेश सावंत, माजी नगरसेवक आदिल फरास, जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थानचे सचिव शिवराज नाईकवाडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टचे अध्यक्ष राजू मेवेकरी यांच्या हस्ते सर्वांचा सत्कार करण्यात आला. गणेशोत्सव हा देशातील सर्वात मोठा सार्वजनिक स्वरूपातील सण आहे. अत्यंत भक्तिभावानं आणि भव्यदिव्य स्वरूपात हा सण साजरा होतो असं खासदार mahadik म्हणाले. गणेशोत्सवानंतर विधानसभा निवडणुका होतील. विविध कल्याणकारी योजनांमुळे महायुतीला राज्यात चांगलं वातावरण निर्माण झालंय असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. दरम्यान राजू मेवेकरी यांची देवस्थान समितीवर निवड करावी अशी मागणी काही कार्यकर्त्यांनी केली आहे. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी महालक्ष्मी अन्नछत्राचा गौरवपूर्वक उल्लेख केला. तसंच महायुतीनं ज्या योजना आणल्यात त्या पाहता राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार निश्चित येईल असा विश्वास पालकमंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त केला. यावेळी रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती Arundhati Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, channel बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, माजी नगरसेवक नंदकुमार गुजर, उत्तम कोराणे, विशाल शिराळकर, इंद्रजित महाडेश्वर उपस्थित होते.